पीडब्ल्यूडीचे अधीक्षक अभियंता श्री Santosh Rokade sir, home D Y S P Shri Rajiv Navale sir, sorry home D Y S P Atul Sabni sir, त्याच्यानंतर Shri Rajiv Navale sir, D Y S P home, D Y S P Satara, Rajiv Navale sir. नाही. पीडब्ल्यूडीचे कार्यकारी अभियंता श्री Shripad Jadhav sir, D D R Shri Sanjay Kumar Sutrik sir, उपशिक्षणाधिकारी माध्यमिक श्री रवींद्र खंदारे सर. कोण राहिलं? ज्यांचं आत्ताच कौतुक केलं स्मरणिकेच्या करण्याबद्दलचं, ते संजय घाटगे.
जी स्मरणिका आपल्याला आता थोड्याच वेळात पाहायला मिळणार आहे प्रत्येकाच्या एका क्लिकवर.
साहित्य म्हणजे लिटरेचर काय म्हणायचं, साहित्याचं माहेरघर आहे पुणे, शिक्षणाचं माहेरघर आहे, त्यामुळे तिथं तर मोठंच होईल. पण शेवटी एक आपल्याशी त्यांना आपण जे केलंय त्याच्यापेक्षा आता त्यांना अधिक काही ना काहीतरी करायला लागणार आहे, तर त्यांचा शंभराव्या साहित्य संमेलनाचा ठसा हा साहित्यिकांच्या मनावर, साहित्यिकांच्या स्मरणात आणि साहित्य क्षेत्रामध्ये त्यांना ठेवता येणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा आपण कॉम्पिटिशन वाढवलंय असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. स्पर्धा आपण वाढवलेली आहे संमेलनाच्या माध्यमातून आणि त्याप्रमाणे आपण हे करू. आता आपण पुढचं पण हे करतोय. त्या दिवशी उदय सामंत आले होते, आपण नाट्य संमेलनाची आता त्यांना मागणी त्यांच्याकडे केली आहे, कारण आता नाट्य परिषदेचे अध्यक्ष सुद्धा किंवा त्यांची तिथं सगळी बॉडी आहे, त्यामुळे नाट्य त्यात आपण प्रशांत दामले अध्यक्ष आहेत मला वाटते, पण त्यांना पण आम्ही केलंय, त्यांचं नाटक होतं अतिशय सुंदर आणि त्यांना पण आपण हे केले किंवा आम्हाला नाट्य संमेलन पण साताऱ्यात द्यावं, तर त्याची पण आपली तयारी चालू आहे. वर्ष दोन वर्षामध्ये नक्की आपल्याला ते मिळेल अशी पण आम्हाला खात्री आहे आणि नक्की ते पण आपण चांगल्या पद्धतीनं पार पाडू. आणि सातारा जरी थोडं आपण साहित्याच्या ह्याच्यामध्ये मागं पडलो असलो तरी आता एक नवीन सुरुवात साताराच्या साहित्य क्षेत्रामध्ये सुरू झालेली आहे आणि ही कायम राहील अशी मी मनापासून सर्व माझ्या साहित्यप्रेमी सातारकरांना, जिल्हावासियांना मी शब्द देतो. आणि मी आधीपासून म्हटलं होतं की हे नुसतं साताऱ्यापुरतं साहित्य संमेलन नाही, हे साताऱ्यात जरी होत असलं, जिल्ह्याचं ठिकाण सातारा असल्यामुळं इथं जरी होत असलं तरी हे जिल्ह्याचं आहे, सगळ्यांनी ह्याच्यात सहभागी व्हावं. नुसतं सातारा आहे म्हणून आम्ही सातारकर किंवा आपण सातारकर आमचंच सगळं आहे आणि आमचं असं आमची कुणाचीही कधीही भावना नव्हती. आमचं उलट सगळ्यांना जिल्ह्यातील आणि सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं, ह्याचा पण उल्लेख करणं गरजेचं आहे. शंभूराजे असतील, जयकुमार गोरे असतील, मकरंद आबा असतील, या सगळ्यांनी या संमेलनाला आपापल्या परीने नक्की सहकार्य केलं. कलेक्टर साहेब संतोष पाटील साहेब ते तर तिन्ही चारही दिवस चारही दिवस ते सगळ्या याच्यामध्ये ते एस पी साहेब, जोशी साहेब हे स्वतः पर्सनली सगळ्या याच्यामध्ये चारही दिवस उपस्थित होते, म्हणजे नियोजनामध्ये पण होते आणि एक काय म्हणायचं श्रोते म्हणून पण ते होते. दोन्ही गोष्टीवर ते लक्ष ठेवून होते की ठरल्याप्रमाणे होतंय का नाही, काय अडचणी येतात का, काही संघटना संभाजी ब्रिगेड वगैरे यांनी काही निवेदन दिली होती, त्याच्या झालं, त्याच्यातनं पण मार्ग आपण हे केला. मला वाटतंय जरा पहिल्या दिवशी सगळ्यांना टेन्शन होतं उद्घाटनाच्या दिवशी किंवा काय होतंय का नाही, म्हणजे कारण शेवटी संमेलन आहे आणि ही एक अशी किंवा अशा ह्याच्यातनं राज्याचं लक्ष वेधून घेण्यासाठी संघटना वगैरे वेगवेगळे हे प्रयत्न करतात. ही सगळी यापूर्वी सुद्धा झाले, पण ते झालं नाही. एक हे दुसऱ्या दिवशीचा प्रकार जर सोडला आणि वाईट एकच वाटतं, मी त्या दिवशी पण बोललो की ज्यांना कुणाला हे त्यांनी खरं म्हणजे आमच्या संमेलनाच्या स्टेजचं किंवा त्या ह्याचा वापर करायला पाहिजे होता. जे काही तुमचे आता आपण एवढे ठराव घेतले, मला वाटते किती पाच का सहा ठराव संमेलनात आपण घेतले, त्याच्यामध्ये मच्छिंद्र सकटे सरांनी आणि मातंग समाजानं आम्हाला हे केलं होतं की लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा भारतरत्न त्यांना द्यावा म्हणून ठराव घ्या, आपण तो ठराव घेतला, इतर घेतला, मराठी शाळेच्या बाबतीतला ठराव घेतले. हे त्यामुळं जिथं जिथं समाजामध्ये ज्या गोष्टी त्या स्टेजवर याव्यात किंवा संमेलनाच्या माध्यमातून मराठी साहित्य क्षेत्राच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाव्यात, समाजापर्यंत जाव्यात, ही अपेक्षा ज्यांची होती आपण ते केलं. तेव्हा अशा पद्धतीनं जी काही विनोदच्या बाबतीमध्ये एक घटना घडली की ती तर म्हणजे निषेधच आपण सगळ्यांनी केलेला आहे. आणि थोडं माथे फिरू म्हणा किंवा विक्षिप्त एका व्यक्तीच्या माध्यमातून नाही झाली, त्याच्या मागं काही संघटना नाही, त्याच्या मागं काही कुणाचं हे नाही, तर अशा पद्धतीनं कुठेतरी चांगल्या चाललेला ह्याला पण थोडंफार त्याला कुठेतरी एखादा डाग लागावा असला प्रकार याने केला. जाऊ दे, जो विषय आपण विनोदनं नक्कीच एक मोठ्या ह्यानं मनानं म्हणा किंवा एक मोठ्या दृष्टिकोनातनं त्यांनी पण तो हँडल केला. पोलीस यंत्रणेने पण लगेच त्याच्यावर असणारी जी काही कार्यवाही असेल ती तातडीने केली, कारण परत परत असे प्रकार होऊ नये. झालं एक संमेलन, साहित्य संमेलन झालं, संपलं, पण परत आणि कार्यक्रम कुणी घेईल म्हणजे जिल्ह्यात कुणी वा अशा विक्षिप्त लोकांनी तिथं जाऊन असे प्रकार करू नयेत. चुकीच्या पद्धतीनं त्या कार्यक्रमाला त्या ह्याला डाग लावण्याचा प्रकार प्रकार अशा विक्षिप्त लोकांनी करू नये, ही नक्कीच अपेक्षा माझी नक्की राहील. त्यामुळं त्या पद्धतीने होईल. परत सगळ्यांचे आज सत्कार झाले, विनोदनं सांगितलं ते प्रमाणे त्या दिवशी आपल्याला शेवटच्या दिवशी सगळ्यांचे सत्कार घेता आले नाही, आज सर्वांचे सत्कार झाले. आपल्या सगळ्यांचं सर्व आपली प्रशासकीय सर्व यंत्रणा, पोलीस, महसूल, बांधकाम विभाग, शिक्षण विभाग, आपलं माहिती संचालनालय, सगळ्यांचं, सहकार विभाग, सगळ्यांचं सगळ्यां सगळ्यांचं हे करतो ज्यांनी ज्यांनी आम्हाला देणगीदार म्हणून मदत केली संमेलन हे करण्यासाठी. कारण शेवटी संमेलनाला सगळ्यात मोठं गरज होती ती म्हणजे आर्थिक पाठबळाची, तर ती सुद्धा आम्हाला ज्यांनी ज्यांनी दिलं त्यांचं पण मनापासून आभार मानतो. त्यांच्यामुळं आज हे संमेलन एवढं यशस्वी आणि नीटनेटकं होऊ शकलं. आणि नक्कीच पुढं सुद्धा अशाच पद्धतीनं सातारसाठी वेगवेगळे कार्यक्रम, उपक्रम आम्ही करत राहू, एवढंच सांगतो आणि थांबतो. त्याचबरोबर आज आपली जी स्मरणिका आपण ऑनलाईन प्रसिद्ध केली आहे, ती स्मरणिका विनोदनं सांगितलं किंवा आपल्याला पण माहिती आहे की अठरा लाख लोकांपर्यंत ही स्मरणिका पोहोचलेली आहे ऑनलाईन पद्धतीने. त्यामुळं हा सुद्धा एक आहे की ज्यांना येता आलं नाही, काही फॉरेनला असतील, काही आपल्या व्यस्त याच्यामुळे पोहोचू शकले नसतील, तर त्यांच्यापर्यंत ही स्मरणिका पो अठरा लाख लोकांपर्यंत ही पोहोचली आहे. आणि सर्व संपादकांनी जिल्ह्यातल्या जे आहेत सर्व ह्याच्यात त्यांनी ही स्मरणिका तयार करण्यामध्ये सर्व संपादकांनी आपलं जे योगदान दिलंय ते पण कौतुकास म्हणजे कौतुकास्पद आहे असं म्हटलं म्हणायला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे त्यांचे पण आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.